नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
की जय. आज आपण इथं निषेध मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि ही एकच घटना नाहीये, अशा हजारो घटना आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या देशात घडत आहेत आणि ह्या घटना घडू नये म्हणून योग्य ती काळजी आणि योग्य ती उपाययोजना केली जात नाहीये. बदलापूरमध्ये जी घटना घडली, त्या घटनेत जे आंदोलकांनी जो निषेध मोर्चा काढला, तर त्या आंदोलकांना, 350 आंदोलकांना अटक करण्यात आली आणि तिथली इंटरनेट सेवा 12 ते 24 तासासाठी बंद करण्यात आली. तर हे सरकार आणि तिथलं जे सरकार आहे ते आरोपींना पाठीशी घालतंय का, हा विचार करण्याची गोष्ट आहे आणि अशा सरकारचा निषेध आणि धिक्कार केला पाहिजे. आज मी पेपरला वाचलं की हे जो आहे आजचा निषेध मोर्चा आणि बंद, ते राजकीय स्टंट आहे. मला एवढंच विचारायचं आहे, हा राजकीय स्टंट आहे तर मग तुम्ही बंद जो न्यायालयाने आदेश दिला तो राजकीय स्टंट होऊ शकत नाही का? तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला पुढे जाऊ नये म्हणून असे निर्णय तुम्ही कोर्टाला भाग घ्यायला लावताय, तर त्याचा विचार कोण करणार आहे का नाही? ह्या राज्य सरकारला आम्ही प्रतिकात्मक आणि विरोध म्हणून साड्या, राख्या आम्ही आमच्या जयश्री वहिनींच्या नेतृत्वाखाली पाठवणार आहोत. आणि ह्या ज्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो, तिथे अशी शिक्षा दिली जायची, हात पाय मोडायचे आणि कडेलोट करायचा. तुम्ही फाशीची शिक्षा का देत नाहीये? मी सर्वांना, सर्व पक्षांना, सर्वच धर्मांना विनंती करते की असाच आपला निषेध हा चालू ठेवला पाहिजे. जय महाराष्ट्र.
टीचर आहे. It is very difficult to survive in the society. आम्ही काय शिकवायचं मुलांना? गुड टच, बॅड टच, की इथं काय चाललंय, सराउंडिंग काय चाललंय. खूप it is very difficult to survive. मी माझ्या मुलीलाही सुरक्षित समजत नाही. तिला मी एक ॲप डाउनलोड करून दिलेला आहे. ती थ्री टाईम तिथं क्लिक केल्यावर एमर्जन्सी आपल्या घरी, म्हणजे तिच्या जवळचे जे लोक असतील त्यांना तो मेसेज जाईल. तो मेसेज आणि ती कुठं आहे ते त्याला कळेल. So please girls, please college girls, you all also please download that app and keep the numbers, emergency number. You can tap on that, that the message will go to your parents as well as एमर्जन्सी ॲप आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करते. You can download that app. So we are insecure now. आम्ही इनसिक्युअर झालेलो आहे. मुलांची सुरक्षा आम्ही कशी करायची? 1.5-2.5 वर्ष मुलीवर हे अत्याचार होते. It is म्हणजे महिला कुठं सुरक्षित आहे? कुठं सुरक्षित आहे महिला? तुमची ही जबाबदारी आहे, फक्त महिलाची जबाबदारी नाही आहे. इवन जेंट्स स्टाफ, आपको भी देखना है. आप भी हमारे साथ चलोगे तभी होगा, नहीं तो कुछ नहीं हो पाएगा. ये अत्याचार ऐसे ही बढ़ते जाएगा, which is very bad. Thank you so much.
सरकारनं महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी केल्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या पद्धतीने एका महिलेने संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव उंचावलं ऑलिम्पिकमध्ये दोन दोन पदकं घेऊन, त्याच भारत देशाचा आज संपूर्ण जगाचा विचार केला तर महिलांच्या अत्याचारावरील सुद्धा क्रमांक 1 लागतो. त्यामुळे ह्या सरकारनं ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं की 2 तासामध्ये काल निर्णय झाला की बंद मागे घेण्याचा कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं 2 दिवसात या नराधमाला फाशी झाली पाहिजे, ही भावना मी व्यक्त करतो सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.